ताजमहल भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर ऐतिहासिक इमारत त्याच्या आकर्षक वास्तुकलेसाठी आणि ऐतिहासिक महत्वासाठी जगभरात ओळखली जाते. पण ताजमहालाच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेल्या गाजलेल्या सौंदर्याच्या पलीकडे काही गुपिते आणि रहस्य दडली आहेत, जे आजही अनसुलझी आहेत. त्याच्यातून एक मुख्य आकर्षण म्हणजे ताजमहालाच्या बंद दरवाजांमागील गुप्त रहस्य. ताजमहालाच्या काही भागांमध्ये बंद दरवाजे आहेत, ज्यांचा प्रवेश सामान्य पर्यटकांना नाही. या बंद दरवाजांच्या मागे काय आहे याबद्दल अनेक अटकळा आहेत. काही लोकांच्या मते ताजमहालातील या गुप्त भागांमध्ये ऐतिहासिक कागदपत्रे, खजिना आणि त्या काळी महत्वाची असलेल्या वस्तू ठेवलेल्या आहेत, परंतु आज तागायत त्याच्यावर पडदा आहे. ताजमहालाच्या अंतर्गत एक विशाल तहखाना आहे, ज्याला पर्यटकांच्या नजरेपासून दूर ठेवले गेले आहे. मुमताज महल आणि शहाजहांची कबरे या तहखान्यात आहेत. असे सांगितले जाते की त्या तहखान्याचे आणखी काही गुप्त भाग असू शकतात, ज्यांची माहिती बाहेर आलेली नाही. या भागांमध्ये असलेले रहस्यमय कागदपत्रे आणि वस्त्र अजूनही एक गहन रहस्य बनून राहिलेले आहे. काही इतिहासकारांचे मत आहे की शहाजहानने मुमताज महलच्या कबरच्या जवळच स्वतःसाठी एक दुसरी कब्र तयार केली होती. हे सांगितले जाते की त्याने ताजमहालाच्या परिसरात एक भव्य समाधी स्थापण्याची योजना केली होती, मात्र हे प्रकल्प कधीही पूर्ण झाले नाही. यामुळे ताजमहालाच्या गुप्त भागात असलेली दुसरी कब्र अजूनही एक रहस्य आहे. ताजमहालाची वास्तुकला जगप्रसिद्ध आहे, पण तिच्या रचनांमध्ये काही खास गोष्टी आहेत ज्यांना समजून घेणं कठीण आहे. त्याचे वास्तुशास्त्र असं आहे की ताजमहालाचं प्रतिबिंब जलात दिसतो, जो त्याच्या सौंदर्याला अजून वाढवतो. याशिवाय ताजमहालात वापरलेली काही इमारत साहित्य आणि संगमरवरी दगड यावरही संशोधनाची आवश्यकता आहे. ताजमहालाच्या काही भागात गुप्त सुरंग असण्याची शक्यता आहे. काही लोकांच्या मते हे सुरंग ताजमहालाला इतर किल्ले आणि महालांशी जोडतात. यामुळे शहाजहां आणि मुमताज महल यांच्या शवयात्रांना मदत होण्याची शक्यता होती असे मानले जाते. पण आज तागायत या सुरुंगाचा ठोस पुरावा उपलब्ध झालेला नाही. ताजमहालाच्या इतिहासाशी संबंधित असलेले अनेक कागदपत्रे अदृश्य आहेत. या कागदपत्रांमध्ये ताजमहालाच्या निर्मितीच्या कर्तृत्वाची माहिती, त्याच्या वास्तुशास्त्राची योजना आणि इतर ऐतिहासिक बाबी समाविष्ट असू शकतात. मात्र यामध्ये बऱ्याच गोष्टी गहाळ झालेल्या आहेत किंवा त्यांना गुप्त ठेवले गेले आहे. ताजमहाल केवळ एक भव्य इमारत नाही, तर त्यात अनेक गुपिते रहस्य दडलेली आहेत. त्याच्या बंद दरवाजांमागे असलेल्या गुप्त भागांमध्ये असलेले इतिहास आणि वस्त्र, त्याच्या वास्तुकलेतील अनोखे पैलू आणि शहाजहां आणि मुमताज महल यांच्याशी संबंधित रहस्य अजूनही अनसुलझी आहेत. यामुळे ताजमहल नुसता ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाचा नाही, तर एक गहन रहस्य असलेले ठिकाण देखील आहे. त्याचे अनावरण भविष्यात होऊ शकते.